नमस्कार. गुहागर तालुका कुणबी महिला मंडळाच्या अध्यक्षपदी सौ प्राजक्ता सुभाष गोताड, सरचिटणीसपदी सौ सानवी सचिन मोरे तर खजिनदारपदी सौ मितिका कीर्तिकुमार वणे यांची एकमताने निवड. नुकतीच कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका गुहागर यांच्या अंतर्गत कुणबी महिला मंडळाची नव्यानेच निवड करण्यात आली. या निवडीमध्ये अनेक महिला सहकारी उपस्थित होत्या. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील कुणबी ज्ञातीगृह वाघे हॉल परेल येथे शाखा अध्यक्ष अनंत मालप यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी संघाचे सरचिटणीस कृष्णा वणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सभेला सरचिटणीस वसंत कावणकर यांनी सुरुवात करून निवड प्रक्रियेबाबत माहिती दिली. एकशे पाच वर्ष जुनी असलेली कुणबी समाजाची कोकण विभागातील मातृसंस्था आणि तिचा इतिहास तसेच शाखेची ध्येय धोरणे, कामकाज, हक्क अधिकाराची चळवळ, ओबीसी आंदोलन याच्याबाबत उपस्थित महिला प्रतिनिधींना संघ सरचिटणीस कृष्णा वणेसाहेब यांनी माहिती दिली. यावेळी शाखा पदाधिकारी, चारी गटांचे पदाधिकारी, गुहागर तालुका कुणबी युवा मंडळ पदाधिकारी हे उपस्थित होते. कोकण विभागात गुहागर तालुका असून यामध्ये एकशे बावीस गावे आहेत. त्यामध्ये तवसाळ, हेदवी, पालशेत, गुहागर असे चार गट कार्यरत असून यामधून महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गुहागर तालुका कुणबी महिला मंडळाची नव्यानेच कार्यकारिणी पुढीलप्रमाणे निवडण्यात आली. अध्यक्षा सौ प्राजक्ता सुभाष गोताड, गाव नरवण. उपाध्यक्षा सौ वैशाली तरुण भोगले, गाव राणवी. उपाध्यक्षा सौ वेदांती प्रमोद गावडे, वरवेली. उपाध्यक्षा सौ निलिमा अनंत सोलकर, मुसलोंडी. उपाध्यक्षा सौ तन्वी अश्विन पागडे, गाव आबलोली. त्याचप्रमाणे सरचिटणीसपदी दोडवलीच्या सौ सानवी सचिन मोरे यांची निवड झाली. सहचिटणीस म्हणून सौ प्रिया निलेश ठोंबरे, शीर. सहचिटणीस सौ प्रियंका भालचंद्र धनावडे, चिंद्रवळी. सहचिटणीस सौ पूजा दिनेश सोलकर, अडूर. सहचिटणीस सौ अनुष्का अजय आगरे, तळवली यांची निवड झाली. तर खजिनदारपदी हेदवीच्या सौ मितिका कीर्तिकुमार वणे यांची निवड झाली. सर्व नर नवनिर्वाचित महिला पदाधिकारी व कार्यकारिणीचे उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन केले. धन्यवाद. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
यांना जरा ऍडजस्ट करा, या आमच्या ताईंना ऍडजस्ट करा जरा. तुम्ही जरा मागे व्हा, जरा मागे व्हा, म्हणजे त्या पाठीमागच्या दिसतील. येस, बघा सर्वांचे चेहरे येतात का? माधवराव तुम्ही कलाकार आहे त्याच्यातले. हा फोटो व्यवस्थित येऊ दे.
झालेली आहे त्या ज्या नावांची आपण इथे सगळ्यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे.
संपूर्ण कार्यकारिणी आपण या ठिकाणी डिक्लेअर करतो. अध्यक्षपदी सौ प्राजक्ता सुभाष गोताड, गाव नरवण यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी सौ वैशाली तरुण भोगले, गाव रानवी यांची नियुक्ती झाली आहे. दुसऱ्या उपाध्यक्ष सौ वेदांती प्रमोद गावडे, गाव वडवेली. तिसरं उपाध्यक्षपद आहे सौ तन्वी अश्विन पागडे, गाव अबलोली. आणि चौथं उपाध्यक्षपद आहे सौ निलिमा अनंत सोलकर, गाव मुसलोंडी. या चार भगिनी या ठिकाणी उपाध्यक्षपदी नियुक्त झालेले आहेत. स सरचिटणीसपदी तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सर्वांच्या लाडक्या म्हणायला हरकत नाही ना, आणि एक मताने आलेले मला वाटतं बिनविरोध बिनविरोधच आहे, परंतु त्या ठिकाणी निवड झाली आहे. सरचिटणीसपदी सौ सानवी सचिन मोरे, गाव गोदे. आणि त्यांना आपण सहकारी जे निव नियुक्त केले आहेत सरचिटणीसपदी, त्या हे चौसा गटातून तो प्रिया निलेश ठोंबरे, गाव शीर या पहिल्या सरचिटणीस. हेदवी गटातून सौ प्रिया भालचंद्र धनावडे, गाव पिंपळावे. आणि तिसऱ्या सरचिटणीस आहेत सौ पूजा दिनेश सोलकर, गाव अडूर. आणि चौथ्या सरचिटणीस आहेत सौ अनुष्का अजय आगरे, गाव तळोली. सर्वांचं अभिनंदन. आणि तुमचे फायनान्स मिनिस्टर खजिनदार पद जे महत्वाचं आहे ते जात आहे, त्यासाठी एकमेव मला वाटतं कॅन्डिडेट होते आणि तुम्ही मला वाटतं, कारण काय फायनान्स मिनिस्टर म्हणजे तिथे आपल्या खजिना जमवायचं आहे, काही नाही खात्यामध्ये आपल्याला त्यामुळे सुरुवात केली फार मोठी जबाबदारी आहे. तर त्या ठिकाणी मी सौ मितिका कीर्तिकुमार वणे, गाव हेदवी या साहेबांचा अनुयायी आहे आणि त्यांचा जवळजवळ परिवारच आपल्या ह्या सामाजिक प्रक्रियेमध्ये संपूर्ण योगदान देत आहे. त्यामुळे फार मोठं योगदान आहे या कुटुंबाचं देखील. त्यामुळे पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
सगळ्यांसाठी.
अशा प्रकारे आज या ठिकाणी आपण अकरा कार्यकारिणी सदस्यांची म्हणजे पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. ती नियुक्ती होत असताना या ठिकाणी आपल्याला फार मोठं योगदान लाभलं आहे ते आपल्या संघाचे सरचिटणीस आदरणीय वणे साहेब आणि संघाचे सरचिटणीस माननीय श्रीयुत Madhavrao Kamble साहेब. तर आपल्याला फेरविचार करावा लागला, पण तुम्ही आवाहन केल्यानुसार तुम्ही प्रत्येकाने आपली सहमती दर्शवली आणि हे पहिलंच मंत्रिमंडळ आहे आणि त्याच्यामुळे खरी चुरस पुढे होईल, कारण आताही सुरुवात आहे ना आपली, त्याच्यामुळे हे चार वर्ष अवधी मिळणार आहे साहेबांनी सांगितलं.
प्रथमच गुहागर तालुक्यातल्या सगळ्या माता भगिनी या वास्तूमध्ये, जी वास्तू कुणबी समाजोन्नती संघ मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई, बृहन्मुंबई या मातृसंस्थेच्या या सभागृहामध्ये गुहागर तालुक्यातील सर्व मुंबईवासीय माता भगिनींचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या सभेचे अध्यक्ष आणि निवडणूक अधिकारी गुहागर तालुका शाखेचे सन्माननीय अध्यक्ष अनंतजी मालक साहेब, या सभागृहामध्ये महिला मंडळाच्या निवडणुकीचं खऱ्या अर्थाने निरीक्षण करण्यासाठी उपस्थित असलेले संघाचे सरचिटणीस माझे सहकारी आणि मध्यवर्ती युवक मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय माधवराव कांबळे साहेब, संघ कार्यकारी सदस्य आणि तालुका शाखेचे उपाध्यक्ष माझे मित्र बबनराव कांबळे साहेब, तालुका शाखेचे उपाध्यक्ष आमचे शांतारामजी ठोंबरे साहेब, सरचिटणीस वसंतजी कावलकर साहेब, शाखेचे खजिनदार आमचे शांताराम भाऊ ठोंबरे साहेब, शाखेचे सरचिटणीस आमचे शांतारामजी आगरे साहेब, सुबोधजी आगरे साहेब, महसूल गावं काही मोठी गावांची दोन दोन भाग झाले, अशी एकंदर एकशे बावीस गावं आहेत आपल्या गुहागर तालुक्यातली. आणि या बाबा बावीस एकशे बावीस गावांची विभागणी आपण चार गटांमध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त गाव गाव फार वेगळं नाव देता आलं असतं, तर हेदवी गटाला हेदवी गावाचं नाव दिलंय. तर आपला हा पाठ आहे. महिलांना आपल्याला त्या ठिकाणी आमच्या उपाध्यक्षपदी सौ सुहासिनी शंकर गोंडबरे आबलोलीच्या आमच्या या भगिनी आहेत, या उपाध्यक्ष म्हणून मध्यवर्ती महिला मंडळावरती आहे आणि सहज नाव दिलंय. या पाठीमागचा भावार्थ आणि उद्देश त्या गावाचं नाव दिलं म्हणजे बाकी गावांना आम्ही गौरत्व.